नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
जेव्हा रावणाची लंका जाळायची असते तेव्हा हनुमान येतच असतो आणि आता हे लंका जाळण्यासाठी मी आलेलो आहे. लंका जाळायची आपल्याला, पण मी जनतेला
रावण रावण एक आहे का अनेक आहेत?
रावण भरपूर आहेत हो, रावण भरपूर आहेत, रावण भरपूर आहेत, एक नाही.
कुण्या कुण्या रावणाला जाळणार आता?
सगळे जाळणार आहेत. ते जनता जाळणार आहे, मी जाळणार नाही. वोटिंगची पॉवर ही माझ्याकडे नाही, जनतेकडे आहे वोटिंगची पॉवर. जनता रावणाची लंका खाक करणार आहे यावेळेस 2024ला. आणि ही जनता कळालंय त्यांना की ह्या माणसाच्या पाठीमागं खंबीरपणे.
नाही, एखादा रावण आहे का टार्गेट तुमचं का नाही?
बघा, रावण टार्गेट नाही, हे जनतेचा टार्गेट आहे, माझं टार्गेट नाही. मी त्याच्या हानिकारक आहे त्याची लंका.
नाही, पण सध्याची परिस्थिती तुमच्या बाजूने दिसते.
परिस्थिती आहे, जनता माझ्या पाठीमागं आहे म्हणजे माझ्या बाजून आहे. पण आता हे जनतेचं शेवटी आहे सगळ्या गोष्टी, जनता निर्णय घेईल आता. यामध्ये काही विकास झाला का हे जनता बघले आता. अगोदर बघितले त्यांनी ह्याला त्याला ह्याला त्याला, पण हे ते आता नको म्हणाले जनता की आम्हाला आमचं काम करणारा, शेतकऱ्याचं गोरगरिबाचं मागं पुढं बघणारा आणि समाजाचे प्रश्न विधानसभेत मांडणारा आणि तात्काळ गोरगरिबासाठी सेवा आणणारा मनुष्य पाहिजे, हे जनतेचे विचार बनले जातात. आता वाजता त्यांनी पाणी घेऊन जात होते हापशाचं, म्हणजे महाभयानक परिस्थिती आहे. आता काही लोक सांगतात आम्ही विकास केला, आम्ही कामं आणले, जनतेला कळाले ते सगळं थोतांड आहे म्हणून.
नाही, कोट्यवधी रुपयाचा निधी आला असं त्यांचं म्हणणं आहे.
मग जनतेला सांगा तुम्ही निधी आणला तर रस्ते का बंद आहेत म्हणून.
तुमचं आव्हान आहे का की विकास जेवढा झाला असेल जनतेला कळू द्या?
हा, जनतेला कळू द्या. सामान्य माणूस हा आपल्या समाजाचा कणा आहे, पण ह्या राजकारणी लोकांनी सामान्य माणसालाच बाजूला ठेवले आणि जे गडगंज लोक असतात त्या गडगंज लोकांबरोबर फिरून हिंडून सत्ता काबीज करून बसले. पण आज सामान्य माणसाला कळायला लागलं आहे की खरंच आपल्या गोरगरिबाचं, शेतकऱ्याचं, शिकलेल्या पोराचं कल्याण व्हायचं असेल तर आपल्यालासुद्धा सक्षम माणूस आपल्या मतदारसंघामध्ये निवडायला पाहिजे. तरुण तरुण वर्ग माझ्याबरोबर जास्तीत जास्त का आहे की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये तरुणासाठी काही रोजगार नाहीत, नोकऱ्या नाहीत, म्हणून त्यांनासुद्धा अपेक्षा वाटायला लागल्या की मतदारसंघामध्ये ह्या माणसानं काहीतरी MIDC असा एरिया केला तर आपल्याला रोजगार मिळाला आणि आमचे पोरं सक्षम बनतील, हे त्यांचे विचार आहेत. उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचे विचार, उत्तमराव वाघचे विचार हे जनतेला मला समजावून सांगावं लागेल की का तर माझ्या घरचा कोणी आज तुम्ही बघितलं, माझे एक शेतकऱ्यामधली पिढी आहे, गरीब घरची पिढी आहे, पण मला अपक्ष उमेदवार म्हणून मला आणखी जास्त जोर लावून आणि जास्तीत जास्त समाजामध्ये पोहोचून एक लोकशाही कशी टिकवायची मी हे जनतेला पटवून सांगत आहे.
मेथीहून. यावेळेस बदलायचंय का?
हा, साहेबाला म्हणजे.
साहेबालाच द्यायचंय का?
हा.
बरं, जुने?
जुने वावळले आता.
वावळले, आता नाही का?
आता नाही.
बरं.
और बदलना है पूरा.
बदलना है.
100% एक.
लेकिन नेता लोग तो आते हैं, फिर जात का राजकारण करते हैं.
आते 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 हैं वो.
नहीं, जात पात का राजकारण करते हैं.
उसका कोई भी ये नहीं है हमारा.
हाँ, लेकिन उत्तम राव के पास जात पात कुछ नहीं है.
नहीं नहीं नहीं.
हाँ.
उसके वास्ते उनका फिक्स है ये बार.
इस बार फिक्स है?
फिक्स है.
कुछ भी हो.
कुछ भी हो.
दा साहेबालाच निवडून द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. साहेबांनी सगळ्याचा विचार घेतल्यात. कसा विचार घेतल्यात? आता मी स्वतः स्वतः मी शेतात जाऊन फवारताव सोयाबीनला. माझ्या पायात काही नसताना देखील तरी मी फवारताव. त्या सोयाबीनला किंमत नाही. साहेब त्या सोयाबीनला मी किंमत आणतो म्हणतात. माझ्यासारख्या तरुण मुलाला, मी माझं आता 45 वर्ष वय आहे, तरी आम्हाला कुणी आमच्याकडे बघत नाही. प्रत्येक नेता येतो, तुमच्या गावचा विकास करतो म्हणतोय, पण येत्यात, बोलत्यात, जात्यात. आता ही माझी अपेक्षा आहे. माझी तरुण पोरं मी इथं घेऊन आलो. साहेबाची अपेक्षा आहे की तुमच्या गावाचा विकास करतो म्हणाल्यात, त्यासाठी आम्ही साहेबाला विजय करू.
आणि ती यावेळेस आम्ही उत्तमराव साहेबालाच निवडून देणार.
साहेबालाच निवडून द्यायचं आमचं असं मत आहे.
उत्तमराव वाघालाच द्यायची आमदार.
जुन्या नेत्यांना नाही का द्यायचं?
नाही द्यायचं आता.
नाही द्यायचं.
नाही द्यायचं.
आमदार आले, खासदार आले, वक्कल आले, बरं नदी नालीचा एक नाली निघाला या कुण्या आमदाराला. यावेळेस आम्ही एकच ठाणलं डोंगरच करा. 21 इलेक्शनला आमदार येतोय, मतदान द्या म्हणतोय, मतदान दिलं त्याला. 10-15 वर्षे आम्ही आमची काशी घातलं. येत्या ह्या विधानसभेला, ह्या 2024ला आम्ही करणार आमदार तर वाघ साहेबालाच करणार.
बरं.
पुरवून आलेलो आहे. जेवढे आमचे आधी पहिले नेते होते, आतापर्यंत कुणी आमचा काही विकास केला नाही. आमच्या गावात काही परिस्थिती काही जशी होती पहिलेची तशीच आहे, आतापर्यंत काही बदलली नाही. त्याच्या आम्हाला 2024ला वाघसाहेबांना निवडून आणायचं आहे आणि आमच्या गावाचा विकास
एक तरुण म्हणून.
शेवाळे येल्ला उमरगा सर ठरले, साहेबाला द्यायचं.
का बरं?
नाही, भरपूर झालं ना, लई दिवस बघतील समजायचं तर साहेबाला ठरले पक्क.
यावर विश्वास आहे का उत्तमराव?
हो, भरपूर विश्वास आहे. हो.
मतदान देऊ शकतो.
100% उत्तम.
100%.
हो, मला उत्तमराव वाघ साहेब.
वाघच द्यायचं का?
एकच साहेब, वाघ साहेब.
हा, आता दुसरा कोणीच नाही का?
दुसऱ्याला नावच काढायचं नाही त्याचं. त्यांना लांब नेऊन कुठं तर टाका. इथं नको, तालुक्यात नको, जिल्ह्यात नको.
काय एवढं वैतागलं?
लय वैताग म्हणजे काय बघ, आता चार चार वेळेस यांनी आमदार झालेत. कुठला तर विकास उगा एक वेळेस कुणा गोरगरिबाला भेट काहीच नाही. विकास तर नाहीच, भेट सुद्धा नाही.
यावर्षी केलंयच की.
बक्कळ केलं मग.
मग आता जुन्या नेत्यांना नाहीच का संधी?
नाही बाबा, आमच्या माझ्या तर हातानं नाही.
हा. जुने नाहीच का?
नाही नाही नाही.
हा. आता फक्त हा.
नव.
मग कोण यावेळेस?
साहेब, उत्तमराव साहेब.
बर.
योजना, शासनाची जी योजना आहे ते प्रत्येक योजनेमागे कमिशन ठरलेलं आहे. त्याच्यात अधिकारी असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल, यांची वेगवेगळी टक्केवारी, कुणाची 3% आहे, 5% आहे.
थोडक्यात विचारतो तुला, विहिरीला किती?
विहिरीला हे 15,000 घेतात.
घरकुल?
घरकुलाला 25,000 रुपयाच्या आसपास.
शेततळं?
शेततळ्याला 5,000. अधिकारी, छोट्या अधिकाऱ्याचा वेगळा त्याच्यात, त्याचा मोठ्याचा वेगळा आणि त्याच्यातून सगळे
म्हणजे तुमचं मत आहे का चाकूर अहमदपूर मतदारसंघ हे फुकट कुठलीच योजना नाही?
कुठलीच योजना नाही फुकट. यांनी आणलेले जे कोट्यवधीचे निधी आहेत हे सुद्धा ह्यांच्याच घरी आहेत काही शंका आहे, कारण रस्ते इतके मंजूर झालेत म्हणून हे सांगले आहेत लोक, आणि रस्ता तर कुठंच नाही. मागे पेपरला आहे 60 कोटी आणले, 9.5 कोटी आणले, मग आणले ते कुठे आहेत? घरी ठेवले का लोकाला? रस्ताच नाही.
तुमचं म्हणणं आहे का दाखवा?
दाखवा, बाप दाखवा, नाही तर श्राद्ध घाला.
हा हा
उगं लोकायला वेड्यात काढायचं आणि कुठल्या योजना आले मी एवढं काम केलं म्हणायचं आणि काम तर काहीच नाही. काम 10% आणि बोलबाला 100%. आणि हे लोकांनी ओळखलं आता. यावेळेस जनता विरुद्ध नेता, गरीब विरुद्ध श्रीमंत, प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापिताची लढाई आहे आणि लढाईचे सेनापती वाघसाहेब आहेत आणि यांच्या मागे सगळी गोरगरीब जनता आहे यावेळेस. त्याच्यामुळं नक्की या सगळ्याला एक बार नेऊन संपवायचे. म्हणजे या पुढच्या वेळेस सुद्धा राजकारणात येताना ह्यांनी म्हणावं मी इमानदार आहे, मी पैसे खाणार नाही, ह्याचंच राजकारण राहील याच्या पुढे न पैसे खाणाऱ्याचं.
बरं.